सालाबादप्रमाणे यंदाही अठरा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री अकरा वाजता सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा कार्यक्रम आयोजित केला आहे. या पाळण्याच्या कार्यक्रमासाठी Solapur शहर व जिल्ह्यातील शहीद माता, शहीद पत्नी, शहीदांच्या कन्या यांना खास आमंत्रित करण्यात आले आहे आणि त्यांच्या हस्ते पाळण्याचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी Solapur व आजूबाजूच्या परिसरातील हजारो महिलांना एकत्र आणून सामूहिकरित्या पाळणा गायनाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी उपस्थित राहणाऱ्या महिलांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी, स्वयंसेवक, स्वयंसेविका रात्रंदिवस परिश्रम घेत असून या कार्यक्रमासाठी सर्व शासकीय यंत्रणेशी संपर्क व समन्वय साधून योग्य नियोजन करण्यात आले आहे, असे आवाहन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी केले.
अठरा तारखेच्या रात्रीचा जो पाळणा सोहळा आहे तो Maharashtra त का देशभरात फक्त सोलापुरातच मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी महापालिका प्रशासन असतील, पालिका आयुक्त असतील, सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे की जे मध्यवर्ती महामंडळाला उत्साह साजरा करण्यासाठी जे सहकार्य लागतं त्याबद्दलच्या विविध मागण्या, जसं की स्वच्छता असेल, विद्युतीकरण असेल, लायटिंग्ज असतील, बाकी बसेसचे अरेंजमेंट्स असतील, अशा प्रकारच्या सर्व सुविधांसाठी ऑलरेडी प्रशासनाला आम्ही कळवलेलं आहे की सुप्रीम कोर्टाने डिजिटलसाठीचे आदेश ऑलरेडी दिलेले आहेत आणि मध्यवर्तीची एकदम स्पष्ट भूमिका आहे जी दोन वर्षापूर्वी जाहीर झालेली आहे की हे जे मिरवणुका असतील शिवजन्मोत्सवच्या त्या पारंपरिक पद्धतीने पारंपरिक वाद्यांच्या साहाय्यानेच व्हायला पाहिजे आणि कंप्लीट डी जे मुक्ती म्हणजे डॉल्बी मुक्त मिरवणुका व्हाव्यात यासाठी मध्यवर्ती कायमच प्रयत्नशील आहे. आमच्या मध्यवर्तीचे अध्यक्ष नाना काळे, डांगेजी, राजनभाऊ जाधव, बर्डे साहेब ह्यांनी सर्वांनी एक एकानुमते, कारण कसं आहे, जर आपल्याला सगळ्यांनाच इन्व्हॉल्व करायचं असेल मिरवणुकांमध्ये, सगळ्या समाजाला, लोकांना, महिला, आबाल वृद्ध सगळ्यांना, तर त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या हेल्थ कंडिशनचा विचार करता मिरवणुका या डॉल्बी मुक्तच असाव्यात अशी ही ठाम भूमिका मध्यवर्तीची आहे. आणि त्याच अनुषंगाने काल आमच्या शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये देखील माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी देखील हेच सांगितलं की बाबा जास्तीत जास्त पारंपरिक मिरवणुकांवर भर देण्यात यावं आणि त्याच पद्धतीने मध्यवर्ती महामंडळ देखील प्रयत्नशील आहे. आणि काल माननीय पोलीस आयुक्तांनी एक आदर्श मध्यवर्ती महामंडळ म्हणून आमच्या महामंडळाची स्वागत केलं, कारण मागच्या वर्षी जर आपल्याला लक्षात असेल तर डिजिटल बंदी देखील शिवजन्मोत्सवाच्या काळापासूनच सुरू झाली आणि त्या शिवजन्मोत्सवाने घालून दिलेल्या आदर्शानेच वर्षभर हे सगळं चालू आहे. त्याच निमित्ताने यंदा डीजे मुक्ती जर झाली आणि डॉल्बी मुक्त जर झाला मिरवणुका तर तोही एक आदर्श शिवजन्मोत्सवच मध्यवर्ती महामंडळ घालून देईल असं एकंदरीत आहे.
या पत्रकार परिषदेस पद्माकर काळे, पुरुषोत्तम बर्डे, श्रीकांत डांगे, राजन जाधव तसेच शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.